नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण बाजरीच्या पिठापासून झटपट idli करूया. खूप टेस्टी आणि मस्त होतं, करून पहा. एकदम स्पंजी आणि मस्त होतं, पहा. एक कप बाजरीचं पीठ थोडंसं असं प्रेस करून घेतले. अर्धा कप रवा, कुठलाही रवा घ्या, बारीक जाड चालतं. एक कप बाजरीचं पीठ, अर्धा कप रवा, ताक एक कप ताक, एक कप बाजरीचं पीठ, अर्धा कप रवा, एक कप ताक. टोटल पाणी किती लागलं हे नंतर सांगते. परत अर्धा कप पाणी घातले. छान मिक्स करून घेऊया आणि थोडंसं 2 चमचा पाणी घालून घेऊया. पीठ असं घट्ट ठेवायचं, पातळ करू नका. चटणी आणि सार उपरे झाकून ठेवूया. सार आणि चटणी करून झालं तर चला आता आपण idli करायला ठेवूया. पाणी ठेवले, मीठ चवीनुसार आणि थोडंसं साखर टाका. ताक घातलं की नाही आपण, साखर घालायचं, टेस्टला छान होतं. एक पाकिट इनो, इनो घातल्या घातल्या लगेच idli करायला ठेवायचं. थोडंसं इनो सगळीकडं असं छान मिक्स करून घ्या. इडलीच्या पात्राला तेल लावून घेतले. तेल लावा म्हणजे idli छान निघतात.
बरोबर घड्याळ लावून फुल्ल गॅस ठेवले. 12 ते 15 मिनिट ठेवायचं फुल्ल गॅसवर. बरोबर 15 मिनिटांनी गॅस बंद केलं. बरोबर 15 मिनिटांनी गॅस बंद केले. आता गॅस बंद करून पण 5 मिनिट झालं. स्पंजी झाले ते पा, एकदम मस्त झालेत. आता हे थोडंसं गार झाल्यानंतर काढूया. 1-2 मिनिट थांबूया. वाव, मस्त झाले बघा, एकदम स्पंजी. काय लक्षात येते. idli तयार झाले. हे पा, एकदम स्पंजी आणि मस्त तयार झालेत. एक जाळी किती पडली आहे पा, idli एकदम जाळी झाली, जाळीदार झाली. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. एकदम हलकी झाली हे पहा, खूप छान होते. सेम मी सांगितलेलं प्रमाण घ्या आणि करून पहा आणि झटपट होते. भूक लागली तर idli करा लगेच. आता सगळ्यांच्याकडे बाजरीचं पीठ असेलच, तर आजच करून बघा. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.